सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायलीच्या आठवणीत व्याकुळ झालेला अर्जुन आता अखेर गणपती बाप्पाच्या मंदिरात आलेला असतो. गणपती बाप्पाला हात जोडून अर्जुन आता म्हणतो की गणपती बाप्पा, सायली नेहमीच म्हणतात की तू नेहमी चांगल्या माणसासोबत चांगलंच वागतो आणि त्यांनी कधीच कुणाबद्दल वाईट विचार केलेला नाहीये. त्या नेहमी दुसऱ्यांची मदत करतात आणि त्यांच्यासोबत तू असा का वागलास बाप्पा, असा प्रश्न आता अर्जुनने देवाला केलेला असतो. अर्जुन म्हणतो त्या तुमची भक्ती करतात, सेवा करतात, मग कुठे त्या त्या मला सापडत का नाहीयेत? अर्जुन म्हणतो की त्यांना तुम्हाला शोधून दे, नाही तर जगातल्या प्रत्येक चांगल्या माणसाचा तुझ्यावरचा विश्वास उडेल बाप्पा. तर आता अर्जुन म्हणतो की देवा तू माझ्यासमोर प्रूव्ह कर की तू आहेस म्हणून, असे म्हणत आता अर्जुन हा गणपती बाप्पाची घंटा वाजवू लागतो. तर अर्जुन म्हणतो की गणपती बाप्पा तू माझी परीक्षा घेतोस ना, तेव्हा तुला माझ्या प्रेमाखातर त्यांना माझ्याकडे आणावंच लागेल. तर आता अर्जुन हा पाठीमागे वळतो. एवढ्यातच गुंड आता सायलीला त्या ओमिनी टेम्पोमध्ये घेऊन जात असताना काचेतून सायली ही अर्जुनला बघते आणि मोठ्याने ओरडते, वाचवा अर्जुन सर, वाचवा. तर आता अर्जुन हा सायलीकडे बघत असतो आणि अर्जुनच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असतात आणि लगेचच टेम्पोतून जात असलेल्या सायलीला मोठ्याने सायली असे ओरडत आता वाऱ्याच्या वेगाने अर्जुन हा मंदिराच्या बाहेर पळत येतो आणि रस्त्यावरती बघतो. ताबडतोब आता अर्जुन त्याच्या कारमध्ये बसतो आणि त्या गुंडांच्या गाडीचा पाठलाग करू लागतो. तर आता इकडे सायली गाडीमधून वाचवा वाचवा असे ओरडत असते, तर गुंड आता सायलीला धरत असतात आणि इकडे वाऱ्याच्या वेगाने अर्जुन आता त्या गाडीचा पाठलाग करत असतो आणि लगेचच आता पाठलाग केलेल्या त्या गुंडांच्या गाडीला आता अर्जुन त्याची गाडी आडवी लावतो आणि कारमधून खाली उतरवतो. तर ते गुंड आता अर्जुन समोर आलेले असतात आणि लगेच पाठीमागून सायली ओरडते की वाचवा. तर अर्जुन आता सायलीकडे धाव घेतो. तर तेवढ्यात गुंड आता अर्जुनला धरतात. तेव्हा एकेका गुंडांची आता कुत्र्यासारखी धुलाई करून अर्जुनने आता गुंडांचा खात्मा केलेला असतो. तर आता लगेचच गुंडांनी अर्जुनला धरताच अर्जुन आता लगेचच गाडी समोर येतो आणि सायलीच्या डोळ्यावरील पट्टी आपल्या हाताने बाजूला करतो आणि त्याच वेळेस आता गुंड हे अर्जुनला पाठीमागे खेचतात. तर आता अर्जुन त्या गुंडाला मारत असतो. एवढ्यात पाठीमागून एक गुंड आता हे एक स्ट्रिक घेऊन तिथे येतो आणि अर्जुनला मारू लागतो. तर पाठीमागून अर्जुन ती स्ट्रिक त्याच्या हातावरती पकडतो आणि अर्जुन आता गुंडांचा मुकाबला करत असतो. एवढ्यात आता सायली तिच्या हाताचे दोर सोडत असते. तर आता अर्जुन एकेका गुंडांना कुत्र्यासारखी धुलाई करून आता बदबद बदडतो आणि लगेचच सायली ही कारमधून आता बाहेर निघून आता सायलीने अर्जुनला मिठी मारलेली असते आणि आता ते गुंड तिथून पळून गेलेले असतात. आणि आज खऱ्या अर्थाने अर्जुनने सायलीची सुटका करून दोघेही प्रेमाने एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. तर अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो आणि अखेर भयानक सत्याने आता सायलीची सुटका करून सायली ही आता अर्जुनला भेटलेली असते. आणि आता जोराने अर्जुन हा वाघासारखी डरकाळी फोडतो, तर ते गुंड तिथून पळून गेलेले असतात. तर सायलीने मिठी मारताच आता अर्जुन हा भानावर येऊन अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो आणि प्रेमाने आता अर्जुन हा सायलीच्या पाठीवरून हात फिरवतो. प्रेमाने आता अर्जुन त्याचे दोन्ही हात अर्जुन हा सायलीच्या पाठीवरती ठेवून आता अर्जुनने देखील मोठ्याने हसत आता सायलीला प्रेमाने मिठीत घेतलेले असते. आणि आता अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांच्या प्रेमात हरवून गेलेले असतात आणि एवढ्या दिवसांचा विरह आता प्रेमात बदललेला असतो. त्यानंतर आता सायली ही भानावर येत अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, आता आपण इथे जास्त वेळ थांबायला नको, आपण इथून निघून जायला हवं. तर अर्जुन म्हणतो हो, पण मला एक सांगा, ही तुम्हाला किडनॅप कोणी केलं होतं, महिपत शिकरे नाना? तर लगेचच सायली मान हलवते. तर अर्जुनला आता महिपत शिकरेचा खूप राग आलेला असतो आणि लगेचच अर्जुन आता सायलीचा हात धरून आता सायलीला महिपतच्या घरी घेऊन जाऊ लागतो. तर आता इकडे नागराज, महिपत आणि साक्षी तिघेही ड्रिंकचा ग्लास भरवतात. तर नागराज म्हणतो, वा महिपत, आज तू खूप मोठं काम केलं आणि त्या सायलीला राजस्थानला पाठवलंस. तर आता लगेचच नागराज म्हणतो की सायली नावाचा काटा आपल्या आयुष्यातून आता कायमचा बाजूला झाला. असे म्हणत आता नागराज हा दारू पिऊ लागतो. साक्षी म्हणते की अण्णा, आज तुम्ही मस्त रिलॅक्स होऊन ड्रिंक्स करून झोपा आणि त्या सायलीला जिकडे जायचं तिकडे जाऊ द्या. साक्षी म्हणते की आता काय, ती परत आपल्या आयुष्यात येणार नाही. असे म्हणत आता साक्षीसुद्धा ड्रिंक करू लागते. तर आता अण्णा म्हणतो की माझी माणसे आता त्या सायलीचं असं काही हाल करतील ना, तिला मागचं पुढचं काहीच आठवणार नाहीये. नागराज म्हणतो हे सगळं ठीक आहे, पण तिला ठेवणार कुठं आहे महिपत? उद्या जर ती आपल्याला तिची काही गरज पडली तर आपल्याला ती आपल्या हाताशी मिळायला हवी. नागराज म्हणतो की म्हणजे ती जिवंत असायला हवी ना. तर महिपत म्हणतो ठेवूया ना कुठेतरी, तिला आश्रमात राहायची खूप आवड आहे ना. महिपत म्हणतो की माझ्या माणसांना मी सांगतो की राजस्थानमध्ये असं एखादं बेवारस आश्रम शोधा आणि द्या तिला तिथे फेकून, आणि म्हणजे तिथे ती कुठून आली, कोणाकडून आली हे कुणालाच काही माहिती नसेल, पण ती कुठे असेल हे फक्त आपल्यालाच माहीत असेल. तर साक्षी म्हणते की अगदी बरोबर अण्णा आणि ग्रेट. आणि मग तो अर्जुन वात्सल्य आश्रमाची आपली केस सोडून देईल आणि मग मी कायमची माझी त्यातून सुटका होईल आणि मग तो अर्जुन पूर्ण वेळ त्या सायलीला शोधत बसेल. तुम्ही बघताय ना अण्णा. साक्षी म्हणते की काही जणांना वाटलं होतं की मी सायलीला किडनॅप करून खूप मोठी चूक केली, असे आता साक्षी नागराजकडे बघत बोलते. तेव्हा महिपत म्हणतो की तू कशी चूक करशील, तू कुणाची मुलगी आहे? तर लगेचच नागराज म्हणतो की the great Mahipat Shikre यांची. तेव्हा लगेचच ड्रिंकचा ग्लास समोर धरत साक्षी म्हणते की चेअर्स महिपत शिकरे. इकडे आता सुभेदारांच्या घरात सगळेजण अर्जुन येण्याची वाट बघत असतात. तर आता अश्विन मोबाईलमध्ये त्याचे लक्ष असते. तेवढ्यात प्रताप म्हणतो की या अर्जुनचं काय चाललं ना तेच काही कळत नाही आणि कुठे गेला तेही काही सांगून जात नाही. पूर्णाई म्हणते एकतर त्याची मनस्थिती ठीक नाही आणि तो आपल्याला काही सांगत नाही.
तर आता पूर्णाई म्हणते की ही मुलगी आपल्याला कोणते दिवस बघायला लावणार आहे देवालाच माहिती. तर कल्पना म्हणते, अश्विन, अर्जुनला फोन लागतोय का? अश्विन म्हणतो की लागतोय पण तो उचलत नाहीये. तर आता तेवढ्यात कुसुमचा कल्पनाला फोन येतो. तर कल्पना म्हणते, हा कुसुमताई, सायलीबद्दल काही कळलं का हो? तर कुसुम म्हणते, म्हणजे तुम्हाला अजून काहीच नाही कळलं का? कुसुम म्हणते की अहो रात्रभर इथे माझा जीव थाऱ्यावर नाहीये आणि आता सकाळ झाली, मला वाटलं ती आली असेल. मी अर्जुन सरांना सुद्धा फोन लावते पण ते फोन उचलत नाहीयेत. कल्पना म्हणते की अहो तो सकाळीच बाहेर पडला पण परत येताना तो चांगली बातमी घेऊन येऊ दे म्हणजे झालं, असे आता कल्पना कुसुमला सांगते. कुसुम म्हणते की अर्जुन सर आले ना तर मला कळवा बरं का. तर कल्पना म्हणते की हो कळवते आणि फोन ठेवते. तर आता इकडे अश्विन म्हणतो की दादा एकटाच वहिनीला शोधतोय आणि आपण असं हातावर हात ठेवून बसून राहणं मला काही बरं वाटत नाहीये. अश्विन म्हणतो, मामा मी एक काम करतो, मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन इन्स्पेक्टरला भेटून येतो, म्हणजे पुढे नक्की काय चाललं ना ते आपल्या लक्षात येईल. तर कल्पना म्हणते बरोबर आहे अश्विन, चल मी सुद्धा येते. तर तेवढ्यात तन्वी म्हणते की पण अर्जुन तर इन्स्पेक्टर निकमला भेटायला गेला. ती ऐकून पूर्णाई म्हणते तुला कसं कळलं? तर आता पूर्णाई म्हणते की अगं तो तर सगळे उठायच्या आतमध्येच निघून गेला होता तन्वी, मग तुला कसं कळलं? तेव्हा अस्मिताकडे बघत तन्वी म्हणते की पूर्णाई मी पहाटेच उठली होते ना. तन्वी म्हणते मला माहीत होतं की अर्जुनची व्यवस्थित झोप नसेल झाली, तेव्हा मी त्याला पहाटे उठून कॉफीही दिली आणि त्याला थोडा धीरही दिला. तन्वी म्हणते की तेव्हा त्याने मला सांगितलं की तो इन्स्पेक्टर निकमला भेटायला चाललाय म्हणून. तर पूर्णाई म्हणते तन्वी तू एवढ्या पहाटे उठली होती का? तर तन्वी म्हणते हो. अस्मिता म्हणते की पूर्णाई एवढंच नाही तर आपल्याकडचा लायटर सापडत नव्हता ना, तर तन्वीने तिचा हात भाजून घेतला, बघ तिने काडीने गॅस पेटवला. तर तन्वी म्हणते की अगं अस्मिता राहू दे ना गं. पूर्णाई म्हणते की अगं बाई, तर अस्मिता म्हणते अर्जुनला कॉफी करून द्यायची होती ना तिला, त्याला रिकाम्या पोटी पाठवायचं नव्हतं. तर आता प्रताप म्हणतो की अगं तन्वी काय हे, जरा स्वतःची काळजी घेत जा ना. तर तन्वी म्हणते की प्रताप काका असू द्या. पूर्णाई म्हणते दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी स्वतःकडे दुर्लक्ष करते ही मुलगी. तर कल्पना म्हणते अश्विन तू अर्जुनला फोन ट्राय कर ना. तर अश्विन पुन्हा अर्जुनला फोन करू लागतो. तर तेवढ्यात आता अर्जुन सायलीला घेऊन सुभेदारांच्या घराच्या गेटजवळ आलेला असतो आणि अर्जंट आता अर्जुन हा ब्रेक दाबतो. तर आता सायली पडू लागते. तेवढ्यात अर्जुन आता सायलीला धरतो आणि म्हणतो सावकाश. तर आता सायली अर्जुन जवळ प्यायला पाणी मागते. तर लगेचच अर्जुन बॉटल पुढे करत सायलीला पाणी देतो. त्यानंतर आता अर्जुन त्याच्या रुमालाने सायलीचे तोंड पुसून सायलीचे हातही क्लीन करतो. तर अर्जुनचे ते प्रेम बघून सायली सुद्धा अवाक झालेली असते. तर आता अर्जुनकडे बघत सायली विचार करते की मला कधीच वाटलं नव्हतं की मधुभाऊपेक्षा कोणीतरी माझी जास्त काळजी करतील. तर आता अर्जुनवरचे ते प्रेम सायली समोर आलेले असते. तर आता सायलीच्या हातावरती ते दोरखंडाचे ओळ बघून आणि ते मार्क बघून अर्जुन आता सायलीचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की हे सर्व त्या महिपत शिकरेमुळे झालं ना. लगेचच अर्जुन सायलीचा हात आपल्या हातात घेत म्हणतो की सायली मी तुम्हाला प्रॉमिस करतो, तुमच्या डोळ्यात आलेला प्रत्येक अश्रूंचा थेंब आणि तुम्हाला झालेली इजा.
हे महिपत शिकरेला खूप महागात पडणार आहे, असे आता अर्जुनने सायलीला प्रॉमिस दिलेले असते. तर आता लगेचच अर्जुन हा सायलीला घेऊन आतमध्ये येतो आणि लगेचच आता कल्पना अर्जुनला म्हणते की ही तुला कुठे सापडली रे? तर सायली म्हणते की मी बेलाचे पाणी आणायला मार्केटमध्ये गेले होते. तर आता लगेचच तन्वीला मोठा धक्का बसलेला असतो आणि सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तेवढ्यात आता अर्जुनचे लक्ष तन्वीकडे जाते आणि पटकन आता अर्जुन हा सायलीला थांबवत म्हणतो की मी सांगतो, मला सायली ज्यावेळेस ती मार्केटमध्ये गेली होती तिथेच असलेल्या मंदिराच्या पाठीमागच्या अवस्थेत बेशुद्ध अवस्थेत सापडली. तर आता अर्जुनने तन्वीसमोर आता घरच्यांना खोटं सांगितलेलं असतं आणि आता महिपत शिकरेचा डाव आता उधळून लावण्यासाठी तन्वी ही महिपत शिकरेच्याच गोटातली आहे हे अर्जुनने ओळखलेलं असतं. आणि अर्जुन आता लगेचच तन्वीसमोर आता तन्वीला अंधारात ठेवून आता सायली ही मंदिराच्या पाठीमागे बेशुद्ध अवस्थेत पडलेली सर्वांना सांगतो. तर आता महिपतचे खरे सत्य आणि महिपतच्या सगळ्या पापाचा हंडा अर्जुन कसा तो पुराव्याचा पेन ड्राईव्ह शोधून काढून भरवतो आणि सायलीच्या प्रत्येक अश्रूंचा बदला आता अर्जुन कसा महिपत शिकरेसोबत घेतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.